केलाय. माका फक्त एवढाच एक टेन्शन दिला, बारी चांगली झाली, सगळा ओके झाला, पण लोके कोणी गुगल पे केलं त्याचे नाही म्हटलं तरी हे पैसे पण चांगला नाही, नाही म्हटलं 5,000 तरी केला नाही असती, मग पाचातले माका 2,000 दिले तरी खूप झाले. लोके बुवानी गुगल पे केला नाही त्यांका, माका अजून काय दिला नाही. हा मी म्हणते 5,000 केला नाही असती गुगल पे, कारण नाव घेतलं नाही, माका 2 तरी येऊ कवे, कारण त्यांच्या गावातील काही दुजेभाव करणार नाही. बघूया आता येतात काय शेवटपर्यंत. आणि शाप दिला की तू मरून जाणार, तू सपना कावळ्याच्या शापान गाय कधी मेली नाही मरू शकत, असे शाप दिलास तर 100% उदय पारकराची प्रगती असा. माझी तुम्ही बुवा लायकी काढला, नो प्रॉब्लेम, मला खूप आनंद झाला तुमच्याकडनं. सुंदर बुवा भजन केलेलं आहे. आता काय जास्त बोलणार नाही मी, गजर फक्त गणपती काल मागी गणेश जयंती झाली, गजर थोडक्यात म्हणून दाखवते बघा. दया घना श्री गजवदना, दया घना श्री गजवदना, श्री गज हो ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना, ओढ लागली आतुरले मन तुझ्या दर्शना, येना बाप्पा येना, दया घना श्री गजवदना, दया घना श्री गजवदना. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर, साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर, दोडा दोडा दोडात धावत येईन, आम्हा बाळांना प्रसाद देईन, दोडा दोडा दोडात धावत येईन, आम्हा बाळांना प्रसाद देईन, येना बाप्पा येना, दया श्री गजवदना, श्री गजवदना. ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना, येना बाप्पा येना दया घना श्री गजवदना श्री गजवदना. सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पीतांबर शोभे कटी. सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पीतांबर शोभे कटी. मुकुट शिरावर शोभे गजानन वक्रतुंड तू त्रिनयन. मुकुट शिरावर शोभे गजानन वक्रतुंड तू त्रिनयन. येना बाप्पा येना दया घना श्री गजवदना ओ श्री गजवदना. भजनी तुझ्यात भक्त दंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुनी. भजनी तुझ्यात भक्त दंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुनी. पूर्ण कराया मनोकामना आशिष देण्या भक्तगणान. पूर्ण कराया मनोकामना आशिष देण्या भक्तगणान. येना बाप्पा येना दया घना श्री गजवदना श्री गजवदना. ओढ लागली भक्तगणा आतुरले मन तुझ्या दर्शना. येना बाप्पा येना दया घना श्री गजवदना दया घना. हो बुवा, शेवटचा तरी हात मिळवा, परत जिंदगी भेटशात तरी भेटशात. परत तुम्ही शाप दिला की 10 वर्षात गेलंय मग हात पण बघा कदम बुवा आणि पांचाळ बुवा हात तरी मिळून जाऊ गो. आता याच्यापुढे बारी करणार नाहीत, हात मिळून तरी जाऊ गो. काय गुंडू बोला म्हणतास तुम्ही, म्हणजे मी बाकी काय नका बोललो, फक्त लोके बुवांकडनं काहीतरी येऊ हवा माका, कारण लोके बुवानी गुंडू गुगल पे केला नाही, मग माका तुका 1 रुपये पण दिला नाही. ते शेवटपर्यंत तुम्हाला भजन आटपीत नाही. लोके बुवा काय टेन्शन घेऊ नको, तुमका रागू नको, पण त्यांका गुगल पे 5 स्टार केला, माका 2 तरी देऊ. अभंग घेतोय या ठिकाणी धनाजी मित्रमंडळ.